होतं खासदार होतं ना साखर कारखाना होत ना, ना माझ्या घरात कोण आमदार होत खासदार होत तुम्हाला सामान्य माणसाचा प्रश्न घेऊन आम्ही लढायला उभा राहिलो आणि गावगाड्यातला शेतकरी शेतमजूर बारा मुक्तेदार आमच्या बरोबर आला आणि आम्हाने प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढण्याचे खऱ्या अर्थानं तुम्ही सगळ्यांनी ताकद केली आणि तुम्ही खऱ्या अर्थानं आमचे दैवत आहात आणि तुमच्या आमच्या सारख्या सामान्य माणसाला देवेंद्र फडणवीस नावाच्या सर्वसामान्य तळागाळातल्या नेत्यानं आमानी आमदार केले या पृथ्वी तलावरती देवेंद्र फडणवीस नावाचा हे महान व्यक्तिमत्व पुराचे व्यक्तिमत्व जन्माला जर आलं नसतं तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो सदाभाव खोल आणि गोपीचंद पडळकर तुम्हाला आमदार म्हणून दिसला नसता कारण आम्ही कुठं वाड्यात जन्माला आलो नाही आम्ही गाव वाड्यात जन्माला आलो आणि म्हणून तुमच्या एक लक्षात आलं असेल की मी आमदार झालो कधी तुम्हाला हेमंतला बरोबर घेऊन यायची गरज नाही तुम्ही येतात माझ्या दारावर शिपाय नाही तुम्ही सरग भेटू शकता खांद्यावर मी तुमचे हात टाकतो का बर अरे मी माझा जन्म गोधड्यात झालाय माझा बाळ घोगड्यावर झोपलाय जेनावर झोपलाय आणि जुन्या कपड्याच्या ठेगणाची वाकड पांगरली तीच बापाची वाकड गेली दहा वर्ष मी पांघरतो या कारण मी बोजण्यालाही साधलो नाही आमच्या शिगड्या आणि म्हणून कधी सामान्य माणूस तळागाळातला माणूस झोपडीतला माणूस मग त्या मी कधी जात बघितली नाही तो माझ्या जवळ आला मला दिसलं मी जाऊन ठेवतो काय चाललंय तुमचं काय अडचण नाही काय करायला पाहिजे कारण मी मातीच्या घरामध्ये पन्नास वर्ष राहिलो राहिलोच्या वाडीमध्ये पन्नास वर्ष राहिलो मला गावगाड्यातलं दारिद्र्य माहित आहे त्यांचे प्रश्न माहित आहे माडा लोकसभा मतदारसंघ मी लढवला पाच लाख मतं पडली कोण होतं माझ्या माग अरे कोण सरपंच नव्हता जिल्हा परिषदचा सदस्य नव्हता आमदार नव्हता अठरा पगड जातीची माणसं सर्वसामान्य माणसं माझ्या पाठीशी उभा होती आणि त्यांनी मला पाच लाख मदत दिले पाच लाख नव्वद टक्के जवळ नव्याण्णव टक्के धनगर समाज माझ्या बरोबर ज्यावेळी शाळा उभा केली त्यावेळी माझ्या शाळेमध्ये आज हॉस्टेलला पहिल्यांदा गुलाबी पुराची घेतली धनगर समाजाची घेतली आज एकशे बत्तीस मुलं धनगर समाजाची चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत आणि आपल्या सगळ्या तालुक्यामध्ये जी जी धनगर समाजाची मुलं आपल्या शाळेमध्ये येऊन जाऊन करत आहेत त्या सगळ्या मुलांना बारावी पर्यंत मोफत शिक्षण देण्याचा आपण निर्णय घेतला सगळ्या मुलांना कारण आमची मुलं शिकली पाहिजे ती अधिकारी झाली पाहिजे ती प्रस्थापितांच्या मांडेला मांडे लावून मांडे ला बसली पाहिजे ती ती भावना खऱ्या अर्थानं माझ्या मनामध्ये झोपच या मतदारसंघामध्ये आरक्षण पडल्यानंतर उमेदवार खरं आपण सगळे बसू मी असं म्हणणार नाही की इथं सागरला उमेदवारी दिली माझा पोरगा येऊन मी असा अधिवास सगळे बसून वहिनी आपल्या बरोबर असते आणि जे आरक्षण पडत तुम्हाला विचारू अरे गडाने पुण्याला उभा करायचं तुम्ही ज्याच्या कपाळाला भंडारा लावून तो उमेदवार आपला असेल मी तुम्हाला सांगतो सगळ्यांना बोलवा <laughs> ते मंदिर चाळीस लाख दिलं कोण काय म्हणतं मला त्याच्याकडं आपल्याला वेळ घालवायचा नाही नाही राहाच कुणाला नाव ठेवून आपल्याला मोठं नाही मिळत चाळीस लाख दिला पुढं जरी अजून पैसे काय लागलं ला तर चिंता करू नका आम्ही दोघं तुमचे वाघ मुंबईला बसलोय अजिबात चिंता करू नका चांगला मंदिर आपण आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी साथ आतापर्यंत देत आला तुम्ही साथ नी? मी ज्या ज्या ज्यावेळी मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून इथं येतोय मुंपाला चवले त्यावेळी ब्याऐंशी त्र्याऐंशी ला डायरेक्टर होते मी येतोय अण्णाच्या घरात येतो अण्णाची त्या काळामध्ये हेमंत देवी एक नंबर असायचे अण्णा खरं जर बघितलं तर आमच्या मार्गदर्शक होते प्रचंड अण्णा मानायचे कधी अण्णाच्या घरात आलो तर आम्ही चौल्याशिवाय कधी गावाकडे गेलो नाही मोठा मोठा दिलदार माणूस तुमच्या गावामध्ये अभ्यासू माणूस खऱ्याला त्या काळामध्ये होऊन गेले त्या काळापासून मी या गावामध्ये आणि म्हणून सगळी कामं सागर म्हटला तसं सा, पाणी रस्त्या हे ते सगळी कामं करू तुम्ही अजिबात कामाची चिंता नका मला माहित आहे आता निवडणुकीची सुगी चालू होणार नाही काय घरी आता नांगराला येतील त्या गड्याला एवढं म्हणा आता सागर म्हणला असा सागर पोतला बोलवूया आणि तुला बी बोलवूया तू गड्या पन्नास माणसाची नावं घेऊन दाखव कागद हातात घेता आणि सागरला जर एक्कावन घेतले तर तू जरा थबशील का हे त्याला इच अरे नुसती पांढरे कपडे घालून टमाटोगत घाल फुगवन बोट बोलून विकास होत नाही विकास कधी होतो सामान्य माणसाच्या घरात जाऊन आपण बसतो त्याचा दोन घास खातो आणि त्याच्या तोंडावरनं मारेनं हात फिरवतो हो त्यावेळी विकास करत असतो काय आहे काय कारण आपण वेळी म्हणा शेतात गेल्यावर शेतकाम सांगत हे गडी वाड्यात बसले शेतात येऊन बसले नाही गाव वाड्यात येऊन बसले नाही वाड्यातलं दगे धरलं की गाव आमच्या वाईला त्यांना या निवडणुकीत दाखवून द्यायचा टगी तुमच्यावर आणि गाव गाव गाड्या बरोबर यावेळी दाखवून द्या आणि तुम्ही दाखवलंय तुम्ही एवढे हुशार आहे विधानसभेला सगळे म्हणायचे वाटेगाव फुलत जाणार मायनत जाणार पण फिळकी फुटलं कळलं वाटे गाव किती पहालया हे पडळकर साहेब मंत्रानावर केंद्रावर गर्दी करत नाही मतं मागायला तेवढी दोन चार दोन चार फिरते तिथली तुम्ही निवडणुकीत म्हणणार आधी मध्ये आलं तर काही दिसत कसं मिळतो पण मतपेटीतून फुला काढायचं हे जर विचारायला जायचं झालं तर ते वाटेगावला जावं लागेल एवढे विचार आणि म्हणून इथं प्रदीप वगैरे सगळे सगळी तुमचे टीम चांगले आहेत वैद्य आहेत त्यांना तर मी जिल्हा परिषदेला उभा केलं लय कठीण काळ होता तो काय प्रचार म्हणजे मी बरोबर होतो पण आम्ही ताकती ना त्यावेळी मतदारसंघ लढवला आमच्यावर टीके होते काय अरे अमोल पाटील तुम्ही आमच्यावर समान होता एवढी <laughs> वाईट परिस्थिती होती पण आम्ही हा मतदारसंघ त्यावेळी ताकती ना लढवला थोडक्या मतामध्ये हा मतदारसंघ केला आणि ते अपूर्ण राहिलेलं स्वप्न आपल्याला विकासासाठी पूर्ण करायचं विकास करणारी माणसं आपल्याला पाठवायचे परत एकदा माझे सहकारी आदरणीय गोफीजनजी एवढ्या लांबून दावत पळत आले मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो बहुजन समाजाला अठरा पगड जातीच्या आपल्या सगळ्या समाजाला मी तुम्हाला सांगतो बहुजन समाजामध्ये मसाळी माळी तेली कुलबी जाधव खोर गौरी कैकाडी अशा अनेक जातीच नेतृत्व त्या जातीचा प्रश्न त्या समाजाचा प्रश्न त्या समाजाची कलकट घेऊन जाणार नेतृत्व कोण असेल तर त्याचं नाव गोपीचंद पडळकर या माणसाला अरे एखादा वडाल समाजाचा प्रश्न निघाला तर सदाभाऊ या प्रश्नावर आपल्याला बोलायला लागला रामोशी समाजाचा प्रश्न निघाला सदाभाऊ आपल्याला रामोशी समाजावर बोलायला लागते सदाभाऊ आपल्याला रामोशी समाजाचा जे नेतृत्व असेल तेच आपल्याला पुतळा उभा करायला लागतो तेच आपल्याला स्मारक उभा करायला लागते शिवा महाराज आपल्याला स्मारक उभा करायला लागते शिवा महाराज स्मारक उभा करायला लागते अशा थोर पुरुष जे बहुजन समाजातले मग ते रामशी समाजाचं नेतृत्व असेल ते गैकारी समाजाचं नेतृत्व असेल ते मातन समाजाचं नेतृत्व असेल ते चर्मकार समाजाचं नेतृत्व असेल तो तिंगरा जोशी असेल या सगळ्यांच प्रश्न आपल्याला खऱ्या अर्थाला करायला या प्रश्न सोडवायला पाहिजे ते भाऊ यांची स्मारक आपल्याला करायला पाहिजे ते मी बघतो मुंबईमध्ये या मागचा कोण येत तिंगरा जोशीवाला येतो सकाळच्या बारीक दारात येणारा वाला असेल तो यांच्याकडे येतो गौरी त्यांचा प्रश्न गोपीचंद कडे घेऊन येतात फिरस्तावाले गोपीचंद कडे येतात ही माणसं गोपीचंद आणि सदाभाऊला मुंबईमध्ये राज्यातली का ओळखतात यांना माहित आहे पिंगळावाला जोशी असेल गोसावे असेल कोण रामोसे असेल वजेर असेल या सगळ्यांना वाटत भंगार भंगारवाल्यापर्यंत की आमचा प्रश्न गोपीचंदाने सदाभाव सोडवू शकतो आणि ऐकून अरे त्यांना कोण मायानं जवळ ठेवत नाही पण आम्ही त्यांना मायानं जवळ ठेवतो हो। आणि गोपीचंद पलकरला का बोलावं लागत तर जे प्रस्थापित आहे त्यांना गोपीचंदचा राग तिरस्कार काय त्याला एवढ्या साठी आहे की मोसाव्याला बरोबर घेत आहे गुरुवाला बरोबर घेत आहे साऱ्याला घेत आहे माळ्याला घेत आहे खोटाला घेत आहे जादवाला घेत आहे चव्हाणला घेत आहे मोऱ्याला घेत आहे किंवा भंगाराजाला घेत म्हणून यांना राग आहे आणि म्हणून हे गोपीचंद पडाकरच्या विरोधात आवाज उठवतात काय लोकांना वाटतं गोपीचंद आक्रमक बोलत अरे आम्ही आक्रमक नाही बोललो तर हे आम्हाने मेवदाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही तो म्हणे समजू मेवदाला सुद्धा आणि तुमचं ना बळ ऐकून घेणार बस आणि मला बरोबर निश्चितपणानं हे नेतृत्व आपण जपूया आज या विरोमाच्या दारात मी बाळूमामाच्या समोर उभा आहे मी तुम्हाला सांगतो आता रक्ताचा शेवटचा थेंब आहे तो प्रेम देवाचा みつかにごはん。

सामान्य माणस आपण एक राम या एक, एक नेतृत्व आपण जपूया त्याची गरज आहे या राज्याला गरज आहे राज्यातल्या सामान्य माणसाला गरज आहे या ठिकाणी माझे मुस्लिम बांधव आहे तुमचा सुधार या ठिकाणी नाही फार तिला जागा ट्रस्टची आहे आम्ही दोघ अल्पसंख्याक मंत्र्यांना भेटतो कारण त्याला आमदार फटातून पैसे देता येत नाही निश्चितपणाला आजपासून त्या ट्रस्टच्या जागेवरती हॉल बांधायला सुद्धा पैसे देतो आम्ही सगळ्यांना घेऊन आणि परत एकदा तुम्ही अनेक वर्ष प्रयत्न करत आला असाच प्रेम बंधुभाव आपण टिकून ठेवूया एवढीच अपेक्षा व्यक्त करतो इतर सांगतो धन्यवाद